आज मराठा आंदोलकांनी ठाकरेंची भेट घेतलेली आहे. 4 जणांच्या शिष्टमंडळानं ठाकरेंना निवेदन सुद्धा दिलंय. ठाकरेंनी आरक्षणावर भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी या मराठा समाजाच्या आंदोलकांची आहे. सर्वपक्षीय नेत्यांच्या घराबाहेर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. तर काही आंदोलक भाजपचे कार्यकर्ते असल्याचंही वक्तव्य ambadas danve यांनी केलं.
शरद पवार साहेबांच्या घराजवळ, नंतर नाना पटोले साहेबांच्या घराजवळ, नंतर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या घराजवळ, नंतर अजितदादांच्या घरासमोर. आणि ह्या आंदोलनाचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वर्षा बंगल्यावर आमचे आंदोलन. मग आता आम्हाला कोणी पाठवलं? आम्ही सर्व पक्षीय नेत्यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन करतोय आणि आम्हाला कोणी पाठवणार नाही. आमच्या या आंदोलनाचा शेवट वर्षा बंगल्यावर होणार.
अंबादासजी, अंबादासजी, तुम्हाला काही राजकारण वाटतंय का?
हे लोक कोण आहेत?
मराठा
भाजपचा हे लोक ऐकून घ्या, हे रमेश केरे पाटील भाजपचा माणूस आहे. तुम्ही मंत्रालयाजवळ पहा, विखे बिखेचेच बॅनर लावत असतो तो.
नाही, म्हणजे थेट तुमचं म्हणणं आहे की भाजपच्या लोकांनी इथे राजकारणापायी त्यांना इथे पाठवलेलं आहे.
मुद्दाम केलं जात आहे. हे जे रमेश केरे ना, यांचे नेहमी बघा, हा विखेंच्या चेंबरला असतो, विखेचे पोस्टर लावतो, भाजपच्याच लोकांचे लावतो, तो येतो.
आम्हाला असं करायची गरजच पडत नाही, कारण मराठा समाज हा वेगवेगळ्या संघटना आरक्षणाची मागणी करतात आणि मराठा समाजाची संघटना किंवा समाजाचे जर प्रतिनिधी गेले असतील उद्धव ठाकरेला भेटायला, तर उद्धव ठाकरेंचं पहिलं काम होतं की त्या समाजाच्या कुठल्या कोणत्या पक्षाच्या आहे, कोणत्या घटकाच्या आहे हे न विचार करता उद्धव ठाकरेंनी तात्काळ त्यांना भेटायला पाहिजे होतं. ते का भेटले नाही याचं कारण स्पष्ट आणि स्वयंस्पष्ट आहे. उद्धव ठाकरे हे मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत.